आज मी बोलते त्या बाईशी जी सकाळी उठते सगळ्यांच्या आधी आणि झोपते सगळ्यांनंतर, जिला कोणी विचारत नाही तू थकली आहेस का, जिला कोणी सांगत नाही आज तू छान केलंस. जर तू अशी बाई असशील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज मी तुझ्यासाठीच बोलणार आहे. आपण बायका आहोत, आपल्याला शिकवलं जातं ॲडजस्ट करायचं. लग्नाआधी घरासाठी, लग्नानंतर नवऱ्यासाठी, नंतर मुलांसाठी. पण कुणीच सांगत नाही तू स्वतःसाठी जग. आपण रडतो बाथरूममध्ये कारण बाहेर स्ट्रॉंग राहायचं असतं. आपण हसतो लोकांसमोर कारण घर सांभाळायचं असतं. आणि तरी लोक म्हणतात तुला काय काम आहे, घरातच तर असतेस. घरात असणं म्हणजे फुकटचं बसणं नाही, तर ते चोवीस तासांचं काम आहे. आज मी तुला एक गोष्ट सांगते, तू कमकुवत नाहीस, तू शांत आहेस कारण तू समजूतदार आहेस. तू सहन करतेस कारण तुझ्यात ताकद आहे. जर तू आज घर चालवत असेल तर तू लीडर आहेस. जर तू मुलांना संस्कार देत असशील तर तू टीचर आहेस. जर तू सगळ्यांसाठी उभं राहत असशील तर तू वॉरियर आहेस. पण ऐक, फक्त देत राहणं हे आयुष्य नाही. तू स्वतःला विसरलीस हे थांबायला हवं. आरशात पाहून एकदा म्हण, मी कमी नाही. लोकांनी किंमत दिली नाही म्हणून तू किंमत कमी होत नाहीस. पाहणं सोडलं नसेल तर तू अजून सगळं शक्य आहे. उशीर झालाय पण संपलेलं नाही. आज एक पाऊल, उद्या दोन पावलं आणि एक दिवस लोक म्हणतील ही बाई बदलली आहे. जर तू हा व्हिडिओ पाहत असशील तर देवाने तुला इथे पाठवलंय कारण तुला हार मानायची नव्हती, फक्त थोडा आधार हवा होता. आणि आज मी तुला सांगते, तू एकटी नाहीस. आज हा व्हिडिओ शेअर कर त्या बाईला जिला रोज कोणी ऐकत नाही. आणि जर तू स्वतःसाठी उभी राहायचं ठरवलंस तर कमेंटमध्ये एक शब्द लिही, मी तयार आहे. हा चॅनेल फक्त व्हिडिओसाठी नाही, हा चॅनेल तुझ्यासाठी आहे. आज इथपर्यंत ऐकलंस याचा अर्थ तू अजून हार मानलेली नाहीस. कदाचित तू थकली आहेस, कदाचित तुला कोणी समजून घेत नाही, पण लक्षात ठेव, तू आज जे सहन करतेस तेच उद्या तुझी ओळख बनेल. देव उशीर करतो पण अन्याय करत नाही. आज नाही पण तुझा दिवस येणारच आहे. जर हा व्हिडिओ तुझ्या मनाला लागला असेल तर कमेंटमध्ये एकच शब्द लिही, मी मजबूत आहे. आणि हा व्हिडिओ त्या बाईला पाठव जिला आज थोड्या आधाराची गरज आहे. लक्षात ठेव, तू फक्त घर चालवत नाहीस, तू पिढ्या घडवत आहेस. आणि अशी बाई कधीच हारत नाही. तर मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.